नमस्कार, मी Shubhangi, Shubha's all in one चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण आषाढ स्पेशल अशा गुळाच्या कापण्या बनवणार आहोत. त्याही एकदम खुसखुशीत अशा बनतात, खूपच टेस्टी बनतात, नक्की ट्राय करा. पौष्टिक तर आहेतच. तर आणि पाहू शकता एकदम आतून पोकळ बनलेले आहेत, एकदम खायला एकदम खुसखुशीत अशा आहेत, बिलकुल चिपकत नाहीत दाताला, खायला देखील खूप स्वादिष्ट लागतात. नक्की ट्राय करून बघा. आणि मी केलेली रेसिपी जर तुम्हाला आवडली तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कशी वाटली रेसिपी ते देखील नक्की कमेंटमध्ये सांगा. तुम्ही करून पहा आणि नंतर मला सांगा कशी वा कशी झाली ते. तर चला करूया सुरुवात. तर मी इथं वाटीच्या प्रमाणात घेतलेलं आहे. तर इथं मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, ते दोन वाटी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्याच वाटीनं मी एक वाटी गूळ घेतलेला आहे आणि तसेच मी तीच वाटी अर्धी वाटी या प्रमाणात बेसन पीठ घेतलेलं आहे आणि त्याच्यापेक्षा थोडं कमी म्हणजे पाऊण वाटी मी बारीक रवा घेतलेला आहे. रवा टाकल्यामुळे एकदम खुसखुशीत अशा बनतात. तसेच मी इथं सुंठ पावडर आणि बडीशेपची पावडर करून घेतलेली आहे. पाऊण वाटी पाणी घेतलेलं आहे, चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे आणि इथं मी तीन चमचे तेल घेतलेलं आहे. ते आपल्याला गरम करून पीठ मळताना त्याच्यामध्ये मोहन म्हणून टाकायचं आहे. तर सुरुवातीला आपण गूळ आणि पाणी एकत्र करून हे गर गॅसवरती ठेवणार आहोत. आपल्याला गुळाचा पाक वगैरे बनवायचा नाही, फक्त गूळ आपल्याला हा विरघळवून घ्यायचा आहे. तोपर्यंत आपण पीठ एकत्र करून घेऊयात. तर गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्याच्यामध्येच बेसन टाकून घेतलेलं आहे आणि त्याच्यातच आता आपण हा बारीक रवा जो घेतला होता तो देखील मिक्स करणार आहोत आणि बडीशेप पावडर आणि सुंठ पावडर देखील आपण याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे आणि आता याला आपण हाताने व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत आणि मग याच्यामध्ये आपल्याला तेल गरम करून ओतायचं आहे मोहन म्हणून. आणि गूळ आणि पाणी आपण गॅसवरती ठेवून द्यायचं आहे आणि आपल्याला सतत गूळ ढवळत राहायचं आहे, म्हणजे ते पाणी ढवळत राहायचं आहे. आपल्याला गूळ नाही हलवत तर नाही हलवलं तर गूळ खाली चिपकून राहील किंवा त्याला उकळी येऊन पाक बनेल त्याचा. त्याच्यासाठी आपल्याला फक्त सतत हलवत राहायचं आहे आणि आपल्याला हे फक्त विरघळून घ्यायचं आहे, आपल्याला गुळाचं पाणी करून घ्यायचं आहे. तसेच मी तिकडं तेल देखील गरम करून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला पिठामध्ये तेल घ्यायचं घ्यायचं आहे. तेल एकदम कडकडीत असं गरम केलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. तेल टाकल्यानंतर पिठामध्ये असे बबल्स यायला पाहिजेत आणि मग पीठ मिक्स करून त्याच्यावरती आपल्याला व्यवस्थित तेल व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
मिक्स करून घेताना काळजी घ्यायचं आहे, कारण तेल गरम गरम आपण ओतत आहोत, त्यामुळे त्याच्यावरती सुरुवातीला आपण पीठ टाकायचं आहे आणि हळूवार हाताने मग त्याला व्यवस्थित हळूहळू मिक्स करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता इथं आपलं पण गूळ आणि पाणी याचं गूळ पाणी देखील तयार झालेलं आहे. तर आपल्याला हे थंड करून घ्यायचं आहे, मग आपल्याला हे मळताना वापरायचं आहे. गरम गरममध्ये पीठ मळायचं नाही आपल्याला. तर पाहू शकता इथं पीठ व्यवस्थित मिक्स झालेलं आहे, पूर्णपणे तेल व्यवस्थित मिक्स केलेलं आहे, एकही गुठळी त्याच्यात ठेवलेली नाही आहे आपल्या आपण. आणि जे पाणी आपण गुळाचं आणि गूळ आणि पाणी केले होते एकत्र, ते थंड झालेलं आहे व्यवस्थित. आता आपल्याला याच्यामध्ये थोडं थोडं टाकून व्यवस्थित मळून घ्यायचं आहे, एकदम पाणी ओतायचं नाही, कारण आपल्याला कणिक एकदम पातळही करायची नाही आणि एकदम घट्टही करायची नाही, अशी आपल्याला मीडियम करायची आहे. जसं आपण पुरीला वगैरे बनवतो कणिक तशी बनवून घ्यायची आहे. तर इथं मी थोडं थोडं करून पीठ मळून घेणार आहे व्यवस्थित. तर हे पाण्याचं प्रमाण आणि पिठाचं प्रमाण एकदम बरोबर आहे, नक्की हो तुम्ही करून पहा. पाहू शकता पूर्णपणे पाणी संपलेलं आहे, एकदम थोडंसं राहिलेलं आहे. अशा पद्धतीनं मी पीठ मळून घेतलेलं आहे, जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही, अशा पद्धतीनं. तर आपल्याला हे पीठ आता दहा ते बारा मिनटासाठी आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे, कारण आपण याच्यामध्ये बारीक रवा टाकलेला आहे, तो व्यवस्थित भिजायला पाहिजे. तर झालेला आहे, व्यवस्थित भिजलेला आहे, पाहू शकता. आता याचे आपल्याला छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहे. छोटे म्हणजे चपातीचा चपातीला जो गोळा घेतात घेतो त्याच्यापेक्षा थोडा मोठा करून घ्यायचा आहे. आणि आपल्याला आता कापण्या ज्या जशा प्र जशा आवडतात त्याप्रमाणे कट करून घेणार आहोत आपण. लाटून घ्यायचं आणि नंतर कट करून घेणार आहोत. जाड बारीक जर तुम्हाला कुरकुरीत अशा कापण्या आवडत असतील तर तुम्ही एकदम पातळ त्याची लाठी लाटून मग कट करू शकता. आणि इथं थोडं पुरीसारखं पुरीचा आकार आल्यानंतर त्याच्यावरती मी खसखस घालत आहे आणि खसखस घालून व्यवस्थित लाटण्याने लाटून घ्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थित खसखस पूर्णपणे आतमध्येपर्यंत जाईल. आणि आता आपल्याला तुम्हाला जेवढी जाडी पाहिजे त्या प्रमाणात तुम्ही व्यवस्थित लाटून घेऊ शकता याला. तर अशा प्रमाणात अशा प्रकारे मी लाटून घेतलेली आहे आपली. बडीशेप आणि सुंठ पावडर टाकल्यामुळे त्याचा फ्लेवर खूप छान येतो. आणि आता मी इथं साईडून ज्या काठ आहेत साईडून आलेले ते कट करून घेणार आहे, म्हणजे आपल्याला कट करायला देखील इझी होईल आणि शेप पण व्यवस्थित येतील.
आणि आता तुम्हाला ज्या आकाराच्या पाहिजेत कापण्या त्या आकाराच्या तुम्ही कट करू शकता. तर मी तर काजू कतलीचा जो आकार आहे त्या आकाराने कट करणार आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही चौकोनी देखील कट करू शकता. तर झटपट बनणारे आहे, घरातल्या साहित्यातच बनणारी अशी रेसिपी आहे, पटकन बनते. नक्की ट्राय करा आणि खायला खरंच खूप स्वादिष्ट बनते. नक्की ट्राय करून बघा आणि नक्की सांगा मला कशी झाली ते. अशा प्रकारे आता आपल्याला पहिली झालेली आहे लाटून. आता मी याच्या एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहे. अशा प्रकारे मी सर्वच लाटून घेणार आहे. पहिल्यांदा लाटून कट करून घ्यायचं आणि मग आपण तळायला घेणार आहोत, कारण तळताना देखील पटकन तळतं. याच्यामध्ये गूळ असल्यामुळं पटकन ते काळं म्हणजे जास्त काळं पडतं, त्याच्यामुळे तळताना त्याला सतत हलवत राहावं लागतं आणि पटकन काढून घ्यावं लागतं. त्याच्यामुळे तर पाहू शकता एकदम मिठाईसारखे एकदम दिसते ना एकदम कट केल्यानंतर. तर मी सुरुवातीला तर तेल देखील गरम करायला ठेवलेलं आहे आणि सुरुवातीला तेल तापलं आहे का ते पाहून घ्यायचं आहे. सुरुवातीला तेल आपल्याला कडक तापून घ्यायचं आहे आणि मग गॅस कमी करायचा आहे आपल्याला. आणि मग ह्या मीडियम फ्लेमवरती सर्व कापण्या आपण तळून घेणार आहोत. पटकन तळतात, त्याचा कलर पटकन चेंज होतो, त्याच्यामुळं सतत हलवून व्यवस्थित बाहेर काढून घ्यायचे आहेत त्याला पटकन. तर पाहू शकता कलर लगेच चेंज होतो आहे, कारण आपल्याला आपण याच्यामध्ये गूळ टाकलेला आहे आणि थोडं फेंट आहे तोपर्यंतच काढून घ्यायचं आहे, कारण गूळ टाकलेलं असल्यामुळे जरी ते बाहेर काढलं तर त्याच्यामध्ये तळण्याची जी प्रोसेस आहे ती चालूच राहते थोडा वेळ त्याच्यासाठी. तर पाहू शकता खूप छान सुटसुटीत अशा आणि खुसखुशीत अशा या बनतात कापण्या. तर तुम्ही देखील आषाढ महिन्यात बनवल्यात का कापण्या धपाटी, ते नक्की मला सांगा. खूप छान कलर आलेला आहे, पाहू शकता झालेला आहे आपल्या तयार. आता आपण काढून घेणार आहोत. तर सुरुवातीला मी तिथंच तेल थोडं नितळेपर्यंत मोठ्या झाऱ्यात काढून घेत आहे. अशा प्रकारे आपण सर्व काही कापण्या ज्या आपण कट केलेल्या आहेत त्या तळून घ्यायच्यात व्यवस्थित. पाहू शकता खसखस देखील किती त्याच्यावरती उठून दिसत आहे. अशा प्रकारे मी सर्व काही कापण्या तळून घेणार आहे.
आपण याच्यामध्ये सोड्याचा बिलकुल वापर केलेला नाही आहे. फक्त घ या कापण्या आपण फक्त गव्हाच्या पिठाच्या देखील करू शकतो. फक्त बेसन पीठ आणि गव्हाचं पीठ देखील वापरून खूप छान बनतात त्या देखील. पण जर खुसखुशीत अशा पाहिजे असतील तर नक्की तुम्ही रवा घालून पहा, खूप छान बनतात. तर अशा पद्धतीनं आपल्या झालेल्या आहेत कापण्या देखील तळून. कलर पाहू शकता, एकदम गोल्डन कलर आलेला आहे. याच कलरवरती आपल्याला भाजायचे आहेत सर्व काही. अशा पद्धतीने मी सर्व काही तळून घेतलेले आहेत. खूप छान कलर आलेला आहे, एकदम खुसखुशीत बनलेले आहेत. पाहू शकता, मी एक तोडून देखील दाखवत आहे. एकदम पोकळ बनलेले आहेत आतून, पाहू शकता, बिलकुल दाताला चिपकत नाही. एकदम स्वादिष्ट बनलेले आहेत या कापण्या. तुम्ही नक्की ट्राय करा आणि कशी वाटली रेसिपी ते देखील नक्की सांगा. नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you for watching.